मुख्य अभियंता कार्यालय, रास्ता पेठ, पुणे येथे वीज वितरण कंपनी कार्यालयासमोर महावितरणाच्या पर्वती विभागातील अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचार व गैरकारभाराच्या निषेधार्थ Anty Corruption Youth Force चे सर्व सक्रिय सदस्य व पदाधिकारी प्राणांतिक उपोषणास बसले आहेत.
Anty corruption youth force जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भ्रष्ट अधिकाऱ्यांना काढून टाका, काढून टाका, काढून टाका. संपत्ती त्यांची जप्त करा, जप्त करा, जप्त करा.
आमचं जे उपोषण आहे ते महावितरणच्या पर्वती विभागामध्ये झालेल्या ऐंशी ते शंभर कोटीच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आम्ही आप आमरण उपोषण करत आहोत. पर्वती विभागामधील आणि रस्तापेठेतल्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगमताने जे कंझ्युमरना जे मीटर जायला पाहिजे होते त्याची इथून एंट्री झालेली अठ्ठावीस हजारांची, पण प्रत्यक्षात बसवलेत सात सात हजार. बाकीच्या मीटरची विचारणा केलेली असतात ते ते म्हणतात इकडं आहे तिकडं आहेत. आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये सरी माहिती मागवली तर माहितीच्या अधिकारात माहिती मागवली असतात तर आम्हाला असं काही गैरप्रकार आढळून आलेला आहे की ते ऑलरेडी मीटर बसवलेलेच नाहीत आणि ते जे काही मीटर बसवलेले आहेत ते अनधिकृत मीटर आहेत, पण त्याचे पैसे हे महावितरणाच्या विभागामध्ये जमा होत नाहीत आणि त्याच्यामध्ये शासनाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान भरून नुकसान झालेलं आहे, ते भरून येण्याची शक्यताच नाही. या अधिकाऱ्यांनी जो काही गैरकारभार केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी करोड रुपयाची मालमत्ता या सर्व संगमताने जमा केलेल्या आहेत. आमचं एवढंच असं म्हणणं आहे की महावितरण कंपनीचं जे नुकसान झालेलं आहे या अधिकाऱ्यांच्या स्थावर मालमत्तेवरती टाच आणून त्या जप्ती करून या अधिकाऱ्यांवरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही अधिवेशनामध्ये तो मुद्दा उपस्थित काही आमदारांच्या माध्यमातून उपस्थित करणारच आहोत आणि त्याचीही दखल गेली घेतली नाही तर आम्हाला मग मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनमध्ये घुसून मग त्याचा प्रश्नाचा जाब आम्हाला विचारावा लागणार आहे की तुम्ही प्रकरण तुमचं पारदर्शक कारभार म्हणताय, मग पारदर्शक कारभार का दिसत नाही याचं उत्तर आम्हाला मुख्यमंत्री महोदयाकडून घ्यावं लागणार आहे.
या संदर्भात अभियंता कार्यालयाशी संपर्क साधला असता होऊ शकला नाही.